नाचे क्षेत्रपाळ शिरे तोडके वाहे वेताळ भूते मिळोनिया सकळ रण गोंधळ नाचते.
त्या त्या ठिकाणी असणारा जे देवता होते, देवता, ते देवता आनंदानं उड्या मारायला लागली आणि ते असणारे भूत आनंदानं ते मांस खायला लागले, उड्या मारायला लागले. अशा प्रकारची अवस्था त्या ठिकाणी झालेली होती.
यक्षिणी बहुकाळाच्या वृत्ती लाखोनी काळीजे घेऊन हाती शंकिनी डंकिनी वाने देती मग भक्षिती स्वानंदे.
तिथं नाना प्रकारचे असणाऱ्या देवता आलेल्या होत्या, नाना प्रकारचे भूत आलेले होते. शंकिनी डंकिनी हे अशा प्रकारच्या देवता पण त्याच रूपाच्या त्या ठिकाणी आलेल्या होत्या. आणि ते काय करायला लागले, एकमेकाला ए तू खा, त्यानं म्हणायचं तू खा, एकमेकाच्या तोंडात घास घालायला लागले, म्हणजे एकमेकाला वाण द्यायला लागले. अशा प्रकारचं कार्य त्या ठिकाणी सुरू झालं.
बहुता दिसाचे धरणे दिदले हनुमंते पारणे अवघे घालती लोटांगणे विजयी होणे रणरंगे.
वा वा वा. त्या हे सगळे आलेले भूत हनुमंतरायाच्या पायावर लोटांगण घालायला लागले. कशामुळं? ते भूत म्हणले आम्ही लई दिवसाचे उपाशी होतो, पण हनुमंतानं आपल्याला पोटभर जेवू घातलंय असं म्हणून त्या सगळ्या भूतावळी हनुमंतरायाच्या पायावर लोटांगण घालू लागल्या.
पीक पीकले नर रणनांगरे राक्षस दाता तिया राशी तोरे भूते मोहिती कुडवे बरी कौल करी हनुमंत.
त्यावेळेस या ठिकाणी असणार या भूताचे दात सळसळ सळसळ करायला लागले अजून, आणि त्या राक्षसाचे लोचके तोडायले, लोचके तोडायले, किती खावा हे त्यांना कळाना गेलं. अशा प्रकारे ते राक्षस म्हणले हनुमंतानं आपल्यावर किती उपकार केला, काय पोटभर जीव घालायला लागले. अशा प्रकारचे ते भूतावळी त्या ठिकाणी विचार करू लागले.
देव ब्राह्मण भैरवासी बलुते देती वेताळासी खळे दान ते भूतासी महाकाळीसी राजभाग.
त्या कसं आपल्या इथं खळं सुरू झालं आणि ते ब्राह्मण आलं म्हणजे मग आपण त्याला आनंदानं धरा बाबा एक पाठीवर का होत नाही, त्याला आनंदित करून लावतो. तशा प्रकारे हनुमंतराय त्या ठिकाणी आलेले भूत वेताळ आणखीन असतात अशा प्रकारच्या देवता या सगळ्यांना हनुमंतरायानं त्या ठिकाणी जेवण देऊन आनंदित केलं.
खळे मातरे मारकोसी मेष कोतीचे घरती दासी वेशी पेंडी ते सटवाईची पाळ भारियासी काळिका.
कसं ज्याला जसं लागतं या आपले तर निवद किती प्रकारचे सटवायला पाया पडायला जायचं म्हणले की तिकडं वेगळाच निवद साठवायचा, मग त्याच्यावर लय मोठं असते, पण नका सांगायचं का सांगायचं, अंडे पिंडे घालतात ना त्याच्यावर, आणि ते काही देवाचं खाद्य आहे का? आणि आपण तरी कशाला घेऊन जावं, तसलं देवाकडे न्यावा का? पण हे जसं त्या ठिकाणी हनुमंतरायानं जशा प्रकारचे देवता असत तशा तशा प्रकारचे हे त्यांना त्या ठिकाणी अन्न उत्पन्न करून दिले.
अग्रपिकाची उत्पत्ती विभागिली सोय मारुती, पश्चिम धान्याची माख्याती श्री रघुपती विभागिल.
त्यावेळेस हनुमंतरायानं काय केलं, त्या त्यांच्या समोर जेवढं धान्य आलं होतं ते सगळं त्या ठिकाणी असणार हनुमंतरायानं वाटून टाकलं. म्हणजे खाल्लकड तयार झालेलं धान्य हनुमंतानं वाटलं. आणि हनुमंतराय म्हणले, आता आपल्या भाषेमध्ये मला काही ते येत नाही, पण ते खाल्लाकड वरलाकडेच येतं बाबा. वरलाकड जे धान्य तयार होणार आहे आणि जे धान्य तयार होत आहे ते राम म्हणले ह्या बाकीच्या लोकांना वाटून टाकतील. हे अशा प्रकारे हनुमंतराय त्या ठिकाणी विचार करू लागले.
कुडवे दात मोजिवे मुळवी जेती, ऐसी हनुमंते केली ख्याती, हर्षानंदे कपी गर्जती सोये उपरमती अल्लादे.
आणि हे अशा प्रकारे हे सगळे भूत अगदी तयार झाले, आनंदित झाले. आणि तसं हनुमंतराय आनंदानं हसायला लागले. हनुमंतरायाने विचार केला की हे किती लोक आज तृप्त झाले, तृप्त झाले. शास्त्राचा नियम आहे, नाथ महाराज सांगायला लागले, आपल्या घरी जर आपल्याला पंगत करायची असेल ना तर अमर्यादा, त्याची मर्यादा नाही, गावाला सांगून टाकायचं. मग किती लोक येऊन आणि काय बी होऊन जात, पण त्याला पुन्हा अजून एक लय मोठे लोक आले तर आपण वाकडं तिकडं तोंड करायचं नाही. जसे लोक येते तसे या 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 आनंदानं बसवायचं त्यांना, आणि ते जेवढं खाते तेवढं त्या ठिकाणी असणार खाऊ घालायचं. शास्त्राचा नियम आहे. हे अशा प्रकारे हनुमंतरायानं सगळ्यांना त्या ठिकाणी आनंदित केलेलं होतं.
हनुमान मुचा आतुरबळी रणी राक्षस केली रांगोळी, वानरी टोनिया टाळी सुख समेळी नाचती.
वा वा काय झालं? जेवढे तिथं राक्षस आले तितके हनुमंतरायानं संपवलं. जरा बोल नका, ओ ओ ओ बोल ना,
बोलू नका, बोलू नका, बोलू नका, शांत राहा.
बोलू नका ना, कारण तुम्ही तिकडं बोलता, मी जरी सांगतो तरी पण ऐकणं फक्त तिकडं जाते, बोलायचं नाही, कारण कथेचा भंग होतो. नाहीतर मग नाथ महाराजांनी सांगितले, बेडूक होऊन येई जन्मा, कथेशी बडबड करील झोकोनी, बेडूक होऊन येई जन्मा. ह्याला काय बाबा संताचा पुरावा आहे. तसं कथा एक चित्ताने या ठिकाणी ऐकली पाहिजे. हे असं ज्या वेळेस हे भूतावळी जीवन तृप्त झाले, हनुमंतराय हसायला लागले, हसायला लागले आणि आनंदानं उड्या मारायला लागले. अशी अवस्था हनुमंतरायाची त्या ठिकाणी झाली होती.
सुग्रीव राजा तये वेळी आणोनिया द्रव्यांजोळी हनुमंतावरी ओवाळी हृदय कमळी अलिंगे.
कारण हे पत्र हे लक्ष्मण वाचत होता आणि सगळे वानर ऐकत होते आणि हनुमंतरायाचा प्रताप हे त्याने ऐकला, काही वानरांना आनंद व्हायचा आणि उड्या मारायचे, उड्या मारायचे. सुग्रीवाला खूप आनंद झाला. त्यावेळेस सुग्रीव त्या ठिकाणी बाजूला गेले, एक ध्वज आणला, पताका आणली आणि हनुमंतरायाहून ववाळली, ववाळली. हे अशा प्रकारे हनुमंतरायानं केलेला प्रताप हे त्या सगळ्या वानरांना आनंद देत होता.
तू विसावा कपे कुळासे सुखे केले श्रीरामासे वाचविले वानराशी यश आम्हासी दिदले.
त्यावेळेस त्या सुग्रीवाने विचार केला, हनुमंतरायानं प्रताप किती केला आणि कसा केला. त्याने काय केलं, हे हनुमंतराय तिथं गेले, एवढं काम केलं, रामाला यश मिळवून दिलं आणि आम्हाला आनंद दिला. अशा प्रकारे सुग्रीव त्या ठिकाणी विचार करू लागला.
पुराण आले अंगदासी खांदी घेऊन हनुमंताशी हरिके नाचता चौपाशी कळी काळाशी विटाळे.
त्या तिथं सुग्रीवाला एवढा आनंद झाला, हनुमंतरायाला खांद्यावर घेतलं आणि आनंदानं उड्या मारायला, आनंदानं उड्या मारायला. त्या उड्या मारण्यामुळं काय झालं, कळेकाळ यम थरथर करायला लागला. हे अशा प्रकारचं कार्य हनुमंतानं त्या ठिकाणी केलेलं होतं.
धरिलिया हनुमंताचे चरण कळे काळ बापुडे ते कोण करोनिया हनुमंताचे स्मरण मरणा मारीन मी आता.
वा वा. त्यावेळेस त्या सुग्रीवाने विचार केला, काय विचार केला, अरे या हनुमंतानं केलेलं कार्य किती श्रेष्ठ आहे, कारण याच्या समोर कळी काळ यम थरथर कापतोया आणि मला ज्या वेळेस संकट पडल त्या त्या वेळेस मी हनुमंतरायाचं नामस्मरण करीन, असं नाथ महाराज या ठिकाणी सांगू लागले.
हनुमंताचे आगाध चरित्र ऐकोनिया ब्रह्मलिखित, श्रीराम होनी विस्मित अलिंगेत हनुमंता.
मग हे हनुमंतानं केलेला पराक्रम, ते ब्रह्मदेवानं लिहिलेलं पत्र. कारण आपण किती जरी मोठं काम केलं, सुनानं किती बी स्वयंपाक चांगला केला तरी सासूनं म्हणा माझ्या सुनानं चांगला स्वयंपाक केला, पण सुनानं नाही म्हणलं पाहिजे की मी लय चांगला स्वयंपाक केला. कारण आपला मोठेपणा आपण वर्णन करायचा नाही, आपला मोठेपणा लोकांना वर्णन करावा. हे अशा प्रकारे त्या ठिकाणी हनुमंतराय पत्र ऐकत होते, सगळे लोक पत्र ऐकत होते आणि राम मनात विस्मित झाले, काय माझ्या हनुमंतानं माझ्यासाठी किती कार्य केलं, किती त्रास सहन केला, किती राक्षसांना मारलं, असा राम आपल्या मनात विचार करू लागले.
परमामृते अभिसिंचन नेत्रद्वारा रघुनंदन, हनुमंताशी करियापन स्वर्गी सुरगण विस्मित.
त्यावेळेस रामानं काय केलं, आपल्या डोळ्यातल्या पाण्यानं हनुमंतावर अभिषेकच केला, अभिषेकच केला. एवढा त्या ठिकाणी रामाला आनंद झाला. आणि स्वर्गामधून असणारे जे देव हे सगळं कार्य त्या ठिकाणी पाहत होते.
कृपा करील रघुनंदन हनुमंताचे भाग्यगान, सोमुखे वाणी त्रिनयन भेरी निशान लावणी.
कसं आहे हनुमंताचं भाग्य गहन. नाथ महाराज सांगायला लागले की ज्या माणसानं असं श्रेष्ठ कर्म केलं तो श्रेष्ठ कर्म करणारा माणूस भाग्यवानच असतो. भाग्यवानाशिवाय पुण्यवानाशिवाय हे कर्म दुसऱ्याच्यानं होत नाही. माणसानं किती करायचा प्रयत्न करावा पण ते कुठं ना कुठं फिका पडतो. पण ज्याच्या पदरामध्ये पूर्वीची पुण्य या त्याचं ते असणारं कार्य हे अगदी निर्विवादपणे त्या ठिकाणी पूर्ण पडतं. तसं या ठिकाणी असणारं हनुमंतरायानं हे पूर्वीच काम केलेलं होतं. कारण हनुमंतराय भजन करे महादेव आणि रामपूजे सदाशिव. मग ह्या दोघाच्या कुणा दोघांनाच माहित होत्या, तिसऱ्याला कळतच नव्हत्या. म्हणून हनुमंतराय त्या ठिकाणी आनंदानं उड्या मारायले आणि राम आपल्या मनामध्ये विस्मित झालेले होते.
अलिंगिता हनुमंता राम विसरे श्रीरामता, कपी विसरला वानरता एकात्मता अगाध.
शब्बास, काय झालं त्यावेळेस?
राम आणि हनुमंत ज्यावेळेस एकमेकाला भेटले, हनुमंताचं कार्य रामानं ऐकलं, त्यावेळेस रामानं प्रेमानं हनुमंताला हृदयाशी धरलं. त्यावेळेस राम स्वतःला मी राम आहे हे विसरून गेला. हनुमंतरायानं ज्यावेळेस रामाला भेट दिली त्यावेळेस हनुमंतराय मी हनुमंत आहे हे असं स्वतःला त्या ठिकाणी विसरून गेले.
सांडोनिया मी तूपन देवा भक्ता आलिंगन, कुंटला बोल तुटले मौन, सुख संपन्न श्रीरामे.
हे देव आणि भक्त हे त्या ठिकाणी एक झाले, एक झाले. आणि मग त्यावेळेस काय झालं, जे की मनामध्ये एकमेकाविषयी भेद असतो ना, भेद, पण हे भेद करणारे माणसं जर एक ठिकाणी आले तर काय होतं, त्यांची एकमेकाविषयीची जी वाईट भावना असते ती भावना मिटून जाते आणि दोघ जण एकरूप होते. तशा प्रकारे हे देव आणि भक्त हे त्या ठिकाणी एकरूप झाले.
निबिडानी नित्य निघोट, सुख कोंदले घनदाट, नाही आधी मंत्य शेवट, नचले वाट वेदवादा.
कसं या हे जे असणारे वाट या, हे वाट आणि जर आपल्याला चालायची असेल तर सगळा भेदभाव सोडून द्यावा लागतो आणि चित्त त्या वाटाकडेच लागलं पाहिजे, नाहीतर वाट एकीकड आणि आपण एकीकड, मग त्या वाटाचं सुख आपल्याला कसं मिळेल? जसं हनुमंतरायानं त्या ठिकाणी एक निष्ठेनं रामाची सेवा केली म्हणून रामाला आनंद झाला. हे तशा प्रकारे सेवेचं फळ हे अशा प्रकारचं असतंय असं नाथ महाराज सांगू लागले.
जेथे मौनावल्या दशरथी, तेथे पावला मारुती, सार्थक हनुमंताची भक्ती, पावन कीर्ती तिही लोके.
वा वा वा. देवाचं नामस्मरण करता करता वेद मौना पुढे बोलू गेला, वेद मौनावला. या रामाचं नामस्मरण करता करता त्याचे गुण गाता गाता वेदाला मौन पडलं, वेदाला पुढे जाता आलं नाही. पण हनुमंतराय त्याच्याही पुढे गेले आणि अशा प्रकारची राम नामस्मरण करून रामाची भक्ती हे हनुमंतानं त्या ठिकाणी पूर्ण केली.
सुये सुखावे श्री रघुनंदन, ऐसे हनुमंताचे भजन, एका जनार्दना चरण, ब्रह्मज्ञान हरिभजनी.
त्या नाथ महाराज पुन्हा या ठिकाणी सांगू लागले आपल्याला, धन्य हनुमंताचे भजन. हनुमंतरायाचं भजन धन्य आहे, कारण हनुमंताचं भजन ऐकून राम त्या ठिकाणी असणार आनंदित झाले, आनंदित झाले. आणि भजन हेच असावं. कोणतं? आणि भजनात काय असावं? रामनाम असावं आणि हरिनाम असावं. याच्यापेक्षा दुसरं भजन नसलं पाहिजे. नाहीतर भजन ते वंगळवाणी आणि नरकी जाणे चुकेनं. हे अशा प्रकारचं भजन करायचं नाही.
नित्य श्रीराम नाम स्मरण, नित्य श्रीराम नाम प्रेम भजन, पाया लागे ब्रह्मज्ञान, एका जनार्दन उपदेश.
या नाथ महाराज पुन्हा आपल्याला सांगू लागलेले, आपण काय करा की नित्य रामनामाचं भजन करा. आणि सारखं रामनामाचं भजन जर आपण केलं ना तर हे ज्ञान आपल्या पाया पडतंय, ज्ञान आपल्या पाठीमागं लागत येतंय, आपण मग पळत आहे ज्ञान आपल्याकडं. पण रामनामाचं भजन आणि याचा विसर आपण नाही केला पाहिजे.
इथे श्री भावार्थ रामायणे सुंदरकांडे का कर्टिकाया ब्रह्मलिखित इंद्र सीतापमान तत्सैन्य निर्दलन नाम 31 अध्याय पूर्णा.
दत्ता सरवदे, जिजाभाऊ हातमोडे.
पुंडलिका वरदेव.
महाराज डबल बसवायचे तुम्हाला बरं का, हे दोन झाल्यावर
बरं, त्या ताईला बसवा, त्या ताईला बसवा बसायला.
डबल बसा. ताईला ताईला तुम्हाला बसतो डबल बस.
बस बस बस.
नाही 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 नाही, तुम्ही बसा. अजून आपले जाधव महाराज एक अर्धे गेलेच नाही. नाही नाही, बसतो ना, बसतो. तुम्हाला कुठे गेले जाधव महाराज? यायला तर दोन अर्धे आहेत ना अजून आपल्याला. नाही का? तुमच्यामुळे इकडे व्यवहार डबल बसवायचं तुम्हाला बरं का.
मग मी तुम्हाला पहिलंच म्हणलं होतं काल फोनवर किंवा जागा तिकडं करू नका.
हो, डबल बसवायचं. हो, तुम्हाला दोघाला बसतो डबल, दोघाला. महाराज झालं का तुम्हाला बी? का इकडे तुमच्या
श्री गणेशाय नमः. श्री रामचंद्राय नमः. श्रीराम होनी सावचित्त लक्ष्मणासी स्वय सांगत, उडाला वाची ब्रह्मलिखित अनुचरित्र कपीचे.
बघतो ना आता फोन लावून. काय माहिती, मी वर बोललो कोणी बोलत तर मी.
प्रभू रामचंद्र भगवान की जय.
या ठिकाणी होतो ना भविष्य. आम्ही साळेगावचेच आहेत, कारण जरी पुरुष मंडळीला जरी माहीत असलं तरी महिला मंडळीला माहीत नसते. काय आपल्या माजलगाव तालुक्यामध्ये मी पहिल्यांदा एकदा सांगितलं की असं रम्य ठिकाण, अशी पवित्र भूमी एवढी असं मला कुठंच आढळलं नाही. इथं आलं की गावाकडेच जावं वाटत नाही, इथंच कवर बी सेवा करीत राहावं वाटतं. एवढं असं भव्य दिव्य असे मंदिर आहे इथं स्वाभिमान गोदावरी तटीच्या गंगेच्या कडीला आदिमाया शक्तीचं अनुष्ठान आहे. अशा पवित्र तीर्थाच्या ठिकाणी अखिल कोट ब्रह्मांड नायकाचं या ठिकाणी कार्य चालू आहे आणि त्या भगवंताच्या परमभक्ताचं हे चरित्र, हे चरित्र आपलं काय सगळं.